तहसीलदार बिक्कड यांनी दिले तातडीचे आदेश. तेलकामठीत कापूस, संत्रा, ऊस आडवा पंचनाम्याला सुरुवात. काल दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता कळमेश्वर तालुक्यातील तेलकामठी महसूल मंडळात वादळी पाऊस आणि जोरदार वाऱ्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. या वादळी वाऱ्यामुळे कापूस, संत्रा, मोसंबी आणि ऊस यासारखी महत्वाची पिके अक्षरशः भुईसपाट झाली आहेत. यामुळे बळीराजाचे वर्षभराच्या कष्टावर पाणी फिरले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच तहसीलदार विकास बिक्कड यांनी तातडीने पावले उचलली आहेत. त्यांनी रात्रीच महसूल मंडळ अधिकाऱ्यांना नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यास पाठवले. आज 21 सप्टेंबर पासून तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना त्यांच्या नेमून दिलेल्या गावानुसार पंचनामे करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. निसर्गाच्या या प्रकोपाने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. आता त्यांच्या नजरा पंचनाम्याच्या अहवालावर आणि त्यानंतर मिळणाऱ्या सरकारी मदतीवर टिकून आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
इंडिया न्यूजमधून आपलं सहर्ष स्वागत करतो आणि हे आहे कळमेश्वर तालुक्यातील परचुडी गावामध्ये आणि माझ्यासोबत आहे इथले शेतकरी. आज जो 3 वाजता पाऊस झालेला आहे, ह्या पावसामध्ये ढगफुटीसारखं पाऊस आलेला आहे आणि यामध्ये सर्व शेताचं नुकसान झालं आहे. आणि त्यामध्ये बघा, इथचा जो नाला आहे, हा जो नाला आहे, या नाल्यामध्ये बी वरती जी माती वगैरे टाकली होती हे पण पूर्ण गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर मध्ये आपण शेतकऱ्यासोबत साधूया संवाद. तर माझ्यासोबत आहे इथले शेतकरी, यामधून मोहन खैरे आहे, यांच्याकडनं जाणून घेऊया की शेतकरी जे जे नुकसान झाले की भरपाईसाठी तुम्ही काय बोलाल?
आमची अतिशय तातडीची आग्रहाची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेबाला. आज मी जवळपास माझे वय 42 वर्ष आहे. मी 42 वर्षात असा पाऊस ना अशी अति वादळ मी आजपर्यंत बघितलं नाही. तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचे किती भारी प्रमाणात नुकसान झाले आहे. ते मागे माझ्या आता हे ऊस दिसत आहे तुम्हाला. आमच्या इथे प्रमुख पीक ऊस आणि पराठी आहे. तुम्ही शेतात कोणत्याही शेतात जा, याच्यापेक्षा बिकट परिस्थिती तुम्हाला दिसेल. म्हणून आता शासनाकडून आम्हाला उमेद आहे की बा काहीतरी आमच्यासाठी आता करा, नाही तर शेतकऱ्यासाठी आता आत्महत्या केल्याशिवाय दुसरं पर्याय नाही.
समोर मुख्यमंत्री साहेबाले अशी विनंती करण्यात येते शेतकऱ्याकडनं की इथली जे काही बी नुकसान झालेली आहे किंवा यामध्ये ऊसाचं नुकसान आहे, पराठी, सोयाबीन आणि संत्रा आणि मोसंबी या सर्वांचं नुकसान झालेलं आहे. तर या सर्व